माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं का संध्याकाळचं चहा पाणी? तर माझा चहा वगैरे झालेला आहे आणि भांडे वगैरे घासलेले आहेत मी आत्ता. आणि आता जेवण बनवते. तर काय बनवते तुम्हाला दाखवते. आता मटण टाकले शिजायला आणि भाकरी बनवून घेते. तिकडे गॅसवर तिकडच्या भात टाकला आहे. तर मस्तपैकी आज मटण बनवूया. तर काळ्या मसाल्यात बनवायचं आहे मस्त असं छान. आणि त्याच्यासाठी कढीपत्ता कोथिंबीर मस्तपैकी घेऊन आलेली आहे. तर चला आता बाजरीच्या भाकरी करते. भाकरी अगोदर करून घेते आणि नंतर मसाला भाजून घेते तव्यामध्ये. तवा गरम असला तर म्हणजे गरम तव्यावर मसाला भाजून घेते आणि मग आपण मटणाचं कालवण मस्तपैकी काळ्या मसाल्यात करू. तर गॅस कमी करते आता. मटणामध्ये गरम पाणी टाकले तर मग आता पटकन शिजेल. म्हणजे ते कुकरमध्ये नाही टाकलं, कुकरमध्ये शिजवले ना तर चव वेगळीच लागते, त्याच्यामुळं पातेल्यामध्ये टाकलेलं आहे. तर कमी गॅसवर मस्त असं शिजेल मग. तर झाकण ठेवते मी आता कमी गॅसवर. आता ते शिजेल तोपर्यंत मी भाकरी करून घेते. अजून भरपूर काम आहे. चला भात तयार झाला का बघू आपण. 5 मिनिटामध्ये होऊन जाईल. मटण मस्तपैकी शिजतंय. इकडं भात तयार होतोय थोडासा. तर चला झाकण ठेवते आणि इकडं पण भातावर झाकण ठेवते. आम्ही बाजरीच्या भाकरी बनवून घेत आहे. आणि आता मसाला भाजायचा एवढे भाकर झाल्यावर. छान अशा बाजरीच्या भाकरी तयार झालेल्या आहेत. काढलाय मी आता मिरच्या, कांदे, गरम मसाला, धने, आलं, कोथिंबीर, लसूण. आता हे भाजून घ्यायचे तेलामध्ये, तव्यामध्ये आणि वाटण करून घेते आता भाजून. छान असं मटणाचं कालवण तयार झालेलं आहे. तरी वगैरे मस्त आलेली आहे बघा.
तर कोणाकोणाला आवडतंय मटणाचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी, तर या जेवण करायला मग. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि आजची रेसिपी आपली छान अशी झालेली आहे, बाजरीच्या भाकरी आणि मटणाचं कालवण मस्तपैकी काळ्या मसाल्यात गावच्यासारखं. तर कोणाकोणाला आवडलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.